नमस्कार मित्रांनो, आलो अजून रानामध्ये. तर त्या साईडचं बाजरीचं पाणी झाले मित्रांनो. तर ते इकडं पाईप उचलून इकडं जोडायचे मित्रांनो. तर रात्री गॅप आहे मित्रांनो, त्याच्यामुळं आलतोय रानामध्ये. तर पाठीमाग हे आमच्या आईने टाकले ते काला मला सांगता येणार नाही काय ते. तर येऊ पहा मित्रांनो, पाठीमागचं गहू मित्रांनो. हे गहू निसून थर झाले, तर कुठं मोठे बी थोडंफार राहिलं असं आता निसायचं, पण ह्या पाण्यामध्ये निसून जाते समजा. त्या साईडनं मित्रांनो ही जेवारी आहे मित्रांनो. या साईडनं जेवारीला बाई पाणी सोडायचं या दोन दिवसामध्ये आता. तर जेवारीमध्ये नाईटला जमत नाही पहा मित्रांनो पाणी, तर नाईटला जरा भे वाटते मित्रांनो. हे पहा हे जेवारी, या साईडनं गहू मित्रांनो. तर आज कुंभार पिंपळगावचा बाजार होतो मित्रांनो. बाजारालाही घेतो गेलतो, <clears throat> बाजार करून आणलंय घरी, टेकलंय आणि लगेच रानामध्ये आलो मित्रांनो. तर मी म्हणलो आधी जोडून यावं म्हणलो, नंतर उशीर होतंय मित्रांनो, त्याच्यामुळं फास्ट आलो मित्रांनो. कारण की आज इळभर थंडी आहे मित्रांनो. आज पिंपळाला घरी आलो की लगेच स्वेटर गिटर टाकले मित्रांनो. वा वातावरण एकदम स्वच्छ आहे मित्रांनो. हे का ही विहीर दाखवतो मित्रांनो तुम्हाला. ही वरची विहीर आहे मित्रांनो, ही विहीर आहे मित्रांनो वरची. तर हे पहा याच्यामध्ये इतकं पाणी आहे मित्रांनो. गॅप टू गॅप चलते ही बी. कबूतर उडालं त्याच्यामधून, कबुतराचं घट असेल बहुतेक. लाईट गीट लावलंय मित्रांनो ते टाटर. हे गेल्या वर्षीच वायर आहे मित्रांनो, तो वायर खराब झाले पण इकडे धामण जोडले पण मित्रांनो. हे गहू मित्रांनो इकडे हे समजा जितकं हिरवगार दिसतंय मित्रांनो, समजा गहू आहे मित्रांनो. ते त्या साईडनं शेजाराची तिकडून आमच्या चुलत भावाचं झालंय मित्रांनो.
असे मित्रांनो रानामधलं वातावरण. आता पाच वाजलेत मित्रांनो. इकडं गहू, त्याच्यानंतर काही जेवारी आली मित्रांनो. ही इथपर्यंत जेवारी येते. हे खालचं गहू मित्रांनो. तर हे गहू बी बघा मित्रांनो, कसं एकदम भारी जमलंय मित्रांनो. आता एकदम फर्स्ट क्लास जमलंय आता. स्वच्छ वातावरण आहे मित्रांनो आज. हे खालचं गहू मित्रांनो, हे कसं जमलंय आता कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. हे तीन पाणी झालेत मित्रांनो याला. तर इथून पुढं चौथा सुटणार आहे मित्रांनो. आता थंडी सुटली आहे मित्रांनो भरपूर, तर चांगला गहू येणार आहे. कसं वाटलं मित्रांनो गहू कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. मग मित्रांनो कसं गहू येते कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. तर हे पहा मित्रांनो, हे समजा गहू जे मित्रांनो, हिरवगार परिसर दिसतंय मित्रांनो.
तर मित्रांनो, चॅनलवर कोणी नवीन असाल तर मित्रांनो सबस्क्राईब करा, जेणेकरून शेतकरी ब्लॉगला मित्रांनो सपोर्ट होईल. तर त्या साईडनं जायचं मला बी पाईप जोडायला. तर कोणी चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो सबस्क्राईब करा, इंस्टाग्रामलाही फॉलो करा मित्रांनो आणि फेसबुकलाही फॉलो करा मित्रांनो. तर नमस्कार मित्रांनो.